shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नवरीसोबत करवली म्हणून आलेल्या युवतीने लग्न घरातून तब्बल 64 तोळे 7 ग्रॅम सोन्याचे दागिने व 27 ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण 51,86,000चा ऐवज चोरून नेला होता. दरम्यान तोफखाना पोलिसांनी केवळ 24 तासात चोरी प्रकरणाचा छडा लावत 57 तोळे 9 ग्रॅम सोन्याचे दागिने व चांदीचे दागिने असा 44,02,000चा मुद्देमाल हस्तगत केलाय. दागिने चोरणाऱ्या युवतीसह दागिने विकत घेणाऱ्या सोनारालाही गजाआड केलाय. दरम्यान या प्रकरणी ॲडव्होकेट निखिल बबन वाकळे यांनी रात्री उशिरा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मुळा धरणातून शहरासाठी घेतल्या जाणाऱ्या बिगर सिंचनाच्या पाणीपट्टीपोटी महापालिकेकडे 11,63,71,836 रुपये थकबाकी आहे. थकबाकी भरण्याबाबत वारंवार नोटिसा बजावूनही थकबाकी न भरल्याने जलसंपदा विभागाने शुक्रवारपर्यंतची मुदत देऊन त्यानंतर शहराचा पाणीपुरवठा खंडित करण्याचा इशारा महापालिकेला दिलाय. मुळा पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी महापालिकेला ही नोटीस बजावली आहे. अपेक्षित वसुली होत नसल्याने अडचणीत असलेल्या महापालिकेच्या अडचणीत या नोटिसामुळे आणखी भर पडली आहे. शिक्षकांची कामधेनू असणाऱ्या माध्यमिक शिक्षण सोसायटीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत सत्ताधारी पुरोगामी सहकार व विरोधी परिवर्तन मंडळाचं काट्याची टक्कर होणार आहे. पुरोगामीच्या 25 वर्षाच्या सत्तेला परिवर्तन मंडळाने आव्हान दिलं असून विद्यमान 21 पैकी 17 संचालकांचा पत्ता कट करून नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. 21 जागांसाठी 44 उमेदवार रिंगणात राहिले आहेत. आरोग्य शिबिर घेऊन सर्वसामान्यांना आधार व निरोगी समाजासाठी आनंद ऋषीजी हॉस्पिटल महत्त्वाची भूमिका बजावत आहे. या मानवसेवेच्या कार्यात गुगळे परिवाराच्या वतीने सातत्याने योगदान राहणार असल्याची भावना भगवानदास गुगळे यांनी व्यक्त केली आहे.
Nagapur MIDC परिसरातील लामखेडे चौकात भरधाव वाहनाची धडक बसून झालेल्या अपघातात तरुण जखमी झालाय. हा अपघात 24 फेब्रुवारी रोजी पहाटे घडला. मयूर कैलास तांबे असे जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी वाहन चालकाविरोधात MIDC police ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल झालाय. shaharachi khabarbat इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.